ಸಾಕು ಸಾಕಾಯ್ತವ ನನಗ ಶಂದ್ರು ಸಾಕ್ ಸಾಕಾಗೇತ್ ನೋಡುವ ನನಗರೆ ಹೆಣ್ಣಾಗ್ಯಾರೆ ಆ ನನ್ನ ನೆನ್ಸಲಾತೈತಿ ಮೂರು ದಿನ ಆಯ್ತು ಅಡಿಗೆ ಮಾಡೋದು ನಾಯಿಗ್ ಚಲೋದು ಅಡಿಗೆ ಮಾಡೋದು ನಾಯಿಗ್ ಚಲೋದು ಮೂರು ದಿನ ಆಯ್ತು ಅದ್ರ ಸತ್ಯನ ಸಾರಿ ಎಲ್ಲಿ ಗಪ್ಪಾಗೈತಿ ಯಾರಕೊಂಡು ಅದ್ರೊಳಗೆ ಆ ಶರಣೋರೆ ಬಂದು ಬಂದು ಬರೀ ತಲಿನ ತುಂಬಲಾತೈತಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೋಗ್ಯ ನಿನ್ನ ಗಂಡ ಹೋಗ್ಯಾ ನಿನ್ನ ಗಂಡ ತಂದು ಅಲ್ಲ ಇವಾಗ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೆ ಗರಿ ಯಾಕೆ ಯಾರಕೊಂಡು ಎಲ್ಲಿ ಇಟ್ಟಂಗೆ ಬಟ್ಟೆ ಇಡ್ಲಕ್ಕೆ ಹೋಗ್ಯಾನ ನೋಡು ನಾಂತ್ರ ಹೋಗಲ್ಲವ ನನ್ನ ಕೈಲಿ ಆಗೋದಿಲ್ಲ ಬರ್ರಿ ನಿಮ್ಮ ಅಪ್ಪ ಬರಲಿ ಮಾಡ್ತೀನಿ ಬರ ನಮ್ಮ ನಮ್ಮಅ ನಮ್ಮ ಅಪ್ಪಗೆ ಮೊದಲೇ ಹೇಳಿದೆ ನೀವು ನೀವು ಮಾಡ್ಕೊಳಲ್ಲ ನಾ ತಂದು ಅಂತ ಚಂದ ಊರಾಗ ನಮ್ಮ ಆವಕ್ಕೆ ಪ್ರೀತಿ ಮಾಡಿದೆ ಅವನಿಗೆ ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟರೆ ಆರಾಮಾಗಿ ರಾಣಿಗತ್ಲೇ ಇರ್ತಿದೆ ನೋಡಿದ್ರೆ ಮಣ್ಣು ಹಾಕಲಿ ಮನ್ಯಾಗ ಮಗ ಐತಿ ಹೇಳ್ತಾ ಇದೀನಿ ನಾನು ಅದಕ್ಕೆ ಖಬ್ರ ಐತೆ ನೋಡೋದಕ್ಕೆ ಬಾವಾಗ ಹಳೆ ಬಾವ ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿ ತರ್ಕೊಂಡು ಪಿರಿ ಪಿರಿ ಪ್ರೀ ಬರ್ಲವ

सांभाळून घ्यायचं दैरिकी म्हणजे काय होयरिकी मध्ये म्हणजे काय मला पण थोडा थोडा येत आहे की लई कडू हे कडू जरा ऐकून घ्या माझ्या तुझ्या लग्न होईल साठी सांगायचं नाही बस सांगायचं नाही मी सगळं करतो काय सांगायचं गप बसायचं बरं ते ना बर तुम्ही कर्नाटकला काय आले म्हटला महाराष्ट्र मध्ये काय आहे इथं लई काम आहे काम करायचं गप्प खायच हो ते ना तुमचं घर कुठं आहे जवळ आहे राहू दे उभारूया मग जाव्या घरला हा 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 बाय सांग तू ऐकून घ्या बोला हा माझ्या बायकोला काय म्हणायचं नाही ते लई कडू आहे बर तुमची बायको लई धाका धाक करायला आली मग तुम्हाला दाखवतो मला काय धाकताय मी बायको मला उलट बोलायचं नाही बघा ये कन्नड मध्ये सांगताय तुला काय कळत नाही म्हणत नाही ते सांगालेलं मला उलट सुलट काय बोलली तर मग बघा तुझ काय तर म्हणायचं नाही असं सांगतो मी चालते अबू बोलू वंदे दिंदा मराठी कळसतो नानकरी वंद अक्षर भरतीतला ಮರಾಠಿ ಮಾತ್ರ ಕಲ್ಸಿದ್ರು ಈಗ ನಾನು ಹೆಂಡ್ತಿಗೆ ಮೇಂಟೈನ್ ಮಾಡೋದು ಭಾಳ ದೊಡ್ಡದು ಕೆಲಸ ಕೀಗೇನಂತೇಳೆ ಯಾರಿಕು ಆಕೀಗ ಹೇಳಕ್ಕೆ ಕೆಟ್ಟ ಮಾಡೋದು ನಾನು ಹಿಂಡ್ತಿ ಐದು ನಿಮಿಷ ನಾ ಮಳೆ ಮಾಡ್ತೀನಿ ಕೀಗ ಯಾರು ಅದಾರನ್ನ ಬ್ಯಾರೇ ಯಾರು ಹೇಳ್ತೇನೆ ಕೀಗಿ ಖರೆ ರಾತ್ರಿ ಗೊತ್ತಾಗೋದೇ ಅಲ್ಲ ಇದುಕೊಂಡು ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು ಇವ್ರಿಗೆ ಪಂತ್ ಅದ ಒಟ್ಟೊಬ್ಬರು ಇವ್ರ ಬಲಿ ಮುಕ್ಕೋಬೇಕು ನಾನೇ ಇರಬೇಕು ಅಥ್ ದೇವ್ರು ಹೇಳ್ಯಾರು ಹೇಳ್ತೀನಿ ಕೀಗೇನು ರೀ ಹೇಗ ರಾತ್ರಿ ಜೋಪಾಯಿತು मजी मला तर काय घेण तिरताळा कसा करायचा तुम्हाला माहिती मला माहिती ना सांगतो या जे पंथी आहे बल्ले मोको बेकू म्हणून सांगताय बर म्हणजे काय हो म्हणलं म्हणजे काय मुंद पुढ पुढं सांगताय आता खेळत नाही तो सांभाळून घ्या दोन तीन आडवाडा मग महाराष्ट्र जायचा चलाड काय बोलते लवकर लवकर ये करत पड़ा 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 करत। लो कर लो कर चला बाथरूम आहे दूर जायचं नाही हां चालते ये आमच्या घर हाय हाय मापात हाय मापात आहे पारो बाहेर या तू म्हणू म्हणू मराठी नकार

बघ माझ्या बाईकू लई करू हे मळ बी है तू काय असा कसा करायचं नाही ते जाऊ दे बोल बा ला बारा वेड बा, बंदी चिमती मग बंद ओळख बन फळे बगा, तुमची बायक वांड असू दाय काय का असं ना माझ्याकडे काय यायचं नाही बरं तुम्हाला एक गोष्ट सांगतो दोन दिवसात महाराष्ट्राला जायचंय बघा तुमच्या बायकोला तुम्ही काय सांगते ते तुमचं तुम्ही बघायचं बघा ना तिकडे काय गडबडाला

य्वूरू नीरी इनरी वाललती किगी है? भफव एन�ति नीर जयाओ नैयरी चल आति खिखी है ये धिल काई पी बिडू कों दे ब개�Ke आत उन्वरती किन आति आतिननी येन केल थी? औरी य दवाका एन्डी थन्दी नहीं अक्याओ काई डवाका ननमनी की? � கீனி கழ <sl cake> <Different Crimecribe> <Brad syncfruit> <organism> எனக்கு yeah. கேட்டுக்கொண்டேன். <coughs> <Yeah. tos> <Yeah. tos> <Yeah. tos> நீனடி நீ நடி நீங்கே கங்கப்பா ஏன் ಹೇಳ್ರಿ ಮೂರ್ ದಿನ ಬಂದಿಲ್ಲ ಯಾವಾಗ ಬಂದನ್ರಿ ಈ ಮತ್ತೆ ಎಲ್ಲಿದಿ ಆಗಲ್ಲ ಕೈ ಬಂದೆ ಕೊಟ್ಟು ಅಲ್ ಹೋದ್ರೆ ಎಟ್ಟ ಬರ ಬಂದಿ ಮನಿ ಹೇಳಿದ ಗೊತ್ತ ಮಾಡ್ರಿ ಬೇಕಿ ಮೆರವಣಿಗೆ ತಕೊಂಡ್ ಬಂದ್ರಿ

कोण आहे आपण पत्राच का असं ना चांगलं बांधलंय हे पोरग कोण आहे मी मगापासून विचार करायला लावले शांत आहे परग पोरग असं पाहिजे बघ मला शांत मोबाईल बघत बसाल कुठे गेलीत काय माहिती दोघजण मिळून ఏ బాళ తు నా మొట్టే నాయ తు సీ ఎల్ బుబ్ ఓవా బుబ్ణి హే బుబ్ణి నండగ్ మారామాన్ మగనిగూ మారామా ஏன ஏ தும கு இது என்ன மாத்திட்டு

या करता महाराष्ट्र नवान